नमस्कार, आज आपण बनवणार आहोत खूपच सोपी आणि स्वादिष्ट रेसिपी शेंगदाणा लाडू. इथे दोन कप शेंगदाणे घेतलेले आहे, ते भाजून घ्यायचे आहे. भाजून झाले का ते थंड करण्यासाठी एका परातीमध्ये काढून घ्या. ही रेसिपी हिवाळ्यासाठी खास लहान मुलांना व मोठ्यांना सगळ्यांना आवडणारी आहे. आता थंड झाल्यावर याचे आपण सालं काढून घ्यायचे आहे बघा. नंतर आपण मिक्सरमध्ये त्याला थोडंसं जाडसर असे दळून घ्यायचे आहे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे बघा. जास्त बारीक दळायचे नाही, जाडसर ठेवायचे, कारण ते लाडू खाताना आपल्याला असं चिकट नको लागायला, त्यासाठी जाडसर ठेवायचे आहे. इथे मी एक कप किसलेला गूळ घेतलेला आहे, तो आपण त्याच्यामध्ये मिक्स करायचा आहे. चांगला एकजीव मिक्स करून घ्या, जेणेकरून ते असे लाडू आपल्याला बनवता येईल. याच्यामध्ये वेलची पूड आणि तूपसुद्धा घालू शकता, पण मी ते नाही घातलेलं. मी फक्त शेंगदा आणि गूळ असे दोनच वस्तू वापरलेले आहेत. याच्यामध्ये तुम्ही काजू बदामचा सुद्धा वापर करू शकता, ते पण पौष्टिक आहे. मिश्रण असं एकजीव झाल्यानंतर हळूहळू असे लाडू बांधायला सुरुवात करायची आहे. जर तुम्हाला लाडू बांधता नसेल तर तुम्ही याच्यामध्ये तुपाचा सुद्धा वापर करू शकता, जेणेकरून ते लाडू पटकन बांधता येईल. हे बघा, अशा प्रकारे लाडू तयार झालेत. असे एक एक करून आपण आता सर्व लाडू तयार करून घेऊया. आपले शेंगदाणा गूळ लाडू तयार आहेत. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.